एकदम मस्त अशी आपली वांगी तयार आहेत. तर स्वागत आहे तुमचं माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. आज मी भरली वांगी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी एक पाव म्हणजे अडीचशे ग्राम इतके वांगे घेतलेले आहेत. त्यांना स्वच्छ धुवून त्यांची डेखं थोडीशी डेखं कापून घ्यायची आहेत. भरले वांगी करण्यासाठी वांगे घेताना लहान आकाराचीच वांगी घ्यायची. तर इथे मी त्यासाठी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले, ते बारीक चिरून घेतलेत. त्याच्यानंतर मी इथे हिरवं वाटण केलेलं आहे, खोबरं कांदा भाजून जिरं वेलची कोथिंबीर टाकून आणि त्याच्यामध्ये दोन चमचे इतकं शेंगदाण्यांचं कूट टाकते आणि लगेचच मी मसाले ॲड करते. इथे दोन चमच लाल तिखट घेतलेला आहे, एक चमच जिरापूड आहे, एक चमच हळद, एक चमच गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी दीड चमच मीठ घेतलेला आहे आणि याला थोडंसं पाणी टाकून ठेवून द्यायचं, कारण मीठ थोडं विरघळेल म्हणून. आणि त्याच्यानंतर मी हे वांग्यांना कट करून घेते आहे. अशा वांग्यांच्या अशा चार फोडी करून घ्यायच्या आणि त्यांना चेक करायची, म्हणजे वांग्यांमध्ये कीड असते तर ते बघण्यासाठी असे साईडला कट करून तोडून घ्यायचे, बघायचे आणि मगच ते धुवून पाण्यात टाकायचे. साईडला मी एका बाऊलमध्ये पाणी घेतलं आहे आणि वांगी जर तशीच ठेवली तर काळी पडतात. तिने मी सगळे वांगी कट करून घेते. आत्तापर्यंत तुम्ही वांग्याच्या भरपूर रेसिपी बघितल्या असतील, पण या पद्धतीने एकदा नक्की वांगी करून बघा. एकदा केली तर पुन्हा पुन्हा करणार. मी गॅसवर आता पॅन ठेवलेला, कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन पळी इतकं तेल टाकते आहे. पाव चमच हिंग घेतला आहे, दोन ते तीन तेजपत्त्याची पानं आहेत आणि दोन तीन दालचिनीच्या काड्या आहेत. थोडीशी कोत कढीपत्ता धुवून घेतलेला आहे आणि दो जे कांदे आपण चिरून घेतले ते टाकत आहे. आणि कांदा आणि हे पूर्ण सगळं छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा गोल्डन कलरवरती परतून घेणार आहोत. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल माझ्या नवीन रेसिपीचा, आणि लाईक करा. कांदा फ्राय होतो तोपर्यंत आपण हा वांगे भरून घेऊया. तर याच्यात आता थोडं थोडं पाणी टाकून आपण छान असा मसाला बनवून घ्यायचा. हा मसाला जास्त घट्ट पण करायचा नाही किंवा पातळ पण करायचा नाही आहे. वांग्यामध्ये व्यवस्थित भरता येईल अशा पद्धतीने हा मसाला आपण तयार करणार आहोत. तर आता मी एक एक वांग्यामध्ये ते भरून घेते. त्या वांग्यातलं पाणी पूर्ण झटकून आणि मग त्याच्यामध्ये मस्त असं भरून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळे. आणि असे सगळे वांगे मी भरून एका साईडला ठेवून देते. गॅसची फ्लेम मी स्लो केलेली आहे, कारण तोपर्यंत आपला कांदा पण परतून होईल. तर मध्ये मध्ये कांदाही चेक करायचा आहे. आणि एका साईडला हे सगळे वांगे मी भरून घेते. तर अशा पद्धतीने मी सगळे वांगे भरून घेते. तर इथे कांदा पण छान असा गोल्डन कलरवरती परतून झालेला आहे. आता आपण जे वांगे भरून ठेवलेले होते ते एक एक करून याच्यामध्ये सगळं सोडायचे आहेत. आणि हे वांगे तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भाता वरण भातासोबत खाऊ शकता. आणि त्यांना व्यवस्थित असं सोडल्यानंतर तेलामध्ये सगळे असे व्यवस्थित वांग्यांनाही परतून घ्यायचं.
अशी तेलात परतून घेतल्यामुळे छान चवदार होतात. आणि जो राहिलेला मसाला आहे तोही मी ह्या वांग्यांमध्येच टाकून घेणार. आणि मला थोडीशी ग्रेव्ही पाहिजे आहे तर मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार. अशा पद्धतीने जर तुम्ही वांगी बनवली तर ज्या लोकांना वांगी आवडत नाही तीही वांगी आवडीने खाणार.
तर मी ज्या भांड्यात मसाला बनवलेला त्याच्यातच थोडासा पाणी टाकून तो या कढईमध्ये टाकते. आणि आता आपण यांना व्यवस्थित मिक्स करून त्याला झाकण देऊन दहा मिनिटासाठी गॅस एकदम कमी ठेवून त्यांना शिजवून घ्यायचे आहेत.
आणि त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर एकदा अशी भरल्या वांग्याची चमचमीत अशी भाजी एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडणार.
इथे दहा मिनटं झाली आहेत, आपण बघूया, एकदम जबरदस्त दिसतात. आता यांना
यांची वरची बाजू खाली करून घेऊया, म्हणजे वांगा दोन्ही साईडनं छान शिजला जाईल. वांगी ही झाकण देऊन ठेवला की वाफेवरच छान शिजली जातात ना. अशा पद्धतीने जर तुम्ही वांगी बनवली तर न खाणारा पण आवडीने वांगी खाणार.
आणि पुन्हा आता पाच मिनिटासाठी आपण याला झाकण देऊन ठेवणार आहोत, म्हणजे वांगे दोन्ही बाजूने व्यवस्थित शिजली जातील. तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त दिसते, मस्त चमचमीत अशी वांग्याची भाजी.
तर इथे मी झाकण ठेवून पाच मिनटासाठी ठेवून देते. वांगी करताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. इथे पाच मिनटं झाली आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम साईडनं मस्त तेल सुटलेलं आहे आणि एकदम चमचमीत अशी आपली भरली वांग्याची भाजी तयार झाली आहे. तर सगळं व्यवस्थित हलवून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये मी थोडीशी अर्धा मूठभर कोथिंबीर चिरून टाकते वरून.
आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर त्याचा नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. आणि लाईक करा आणि शेअर करा.
मस्त आम्ही खातो भरल्या वांग्याची भाजी, एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडणार. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा आणि मस्त राहा.